ओम नमः शिवाय, जय भोले, बम बम भोले. कसे आहात माझ्या हिंदू भाऊ बहिणींनो? तर हा माझा एक्स ख्रिश्चन हा चॅनल आहे. तर याच्यावर फक्त माझे पर्सनल म्हणजे जीवनाबाबतीत मी व्हिडिओ बनवते आहे. तर माझ्या जीवनातला जो अनुभव आहे मी तुमच्या संग शेअर करणार आहे सगळा टोटल, म्हणजे चर्चला जाण्यापासून ते चर्च सोडेपर्यंत. आणि मला म्हणजे भोलेबाबाचा कसा अनुभव आला, भोलेबाबाने माझ्या जीवनात कसे चमत्कार केले, हे मी सर्व काही सांगणार आहे तुम्हाला. तर याच्या पाठीमागं एक एक व्हिडिओ येत राहतील. तर सगळे व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे यूट्यूबचे व्हिडिओ दिसले जातील. तर मी 2008 ते 7 पासून 2021 पर्यंत चर्चमध्ये जात होतो, नाही का. आणि म्हणजे मला जसं लहानपणापासून भोलेबाबाचं म्हणजे येड होतं. मी भोलेबाबाला खूप मानत होतो, म्हणजे महादेवाला. आणि माझा हिंदू धर्माचा जन्म झालेला आहे. तर चर्चपासून म्हणजे जायचो मी हमेशा, नाही का. तर काही दिवसानंतर माझे पावलं चर्चकडे वळायला लागले, म्हणजे नाही का बघण्याची इच्छा झाली की चर्चमध्ये काय असतं काय नाही, नाही का. तर मग मी चर्चमध्ये जायला लागलो. आता स्टार्टिंगचा पिरियड होता, मग मला ते धर्मगुरू म्हणजे धर्मगुरू आहेत ते मला म्हणजे सांगायचे, चर्चमध्ये प्रार्थना व्हायची रविवारची, गुरुवारची, मध्यस्थची प्रार्थना व्हायची. मध्यस्थीची म्हणजे आजारांसाठी त्यांच्यासाठी प्रार्थना केली जायची. तर मी म्हणजे दर रविवारी चर्चला जायचो आणि Bible चे जे वचन आहेत ते माझ्या कानावर पडायचे. आणि मग काही दिवसानंतर मला अनुभव येत गेला, म्हणजे नाही का चर्चमध्ये. पण त्याच्यानंतर मग मी चर्चमध्ये जाण्याचं हळूहळू वाढवलं. तर आता याच्यानंतर अजून एक व्हिडिओ येईन, तो पण बघा. याच्यानंतर काय झालं माझ्या जीवनामध्ये. तर तुम्ही नोटिफिकेशन दाबा. माझ्या जे लाईफमधले मी सर्व तुम्हाला काही सांगणार आहे. माझ्या लाईफमध्ये जे काही घडलं आहे ते मला इतरांचं काही घेणं देणं नाही. इतरांच्या म्हणजे नाही का लाईफमध्ये काय झालं काय नाही, कशामुळं घेणं देणं नाही की आपण कुणावर टीका करू शकत नाही आणि मी टीका करणार पण नाही आणि कोणच्या धर्मावरही नाही, कोणच्या म्हणजे पंथावर पण नाही. मी माझ्या लाईफमध्ये जे काही घडलं की मला येशू ख्रिस्तामध्ये काय चमत्कार घडले आणि मला भोले बाबांनी कसं दर्शन दिलं महादेवाने, मी हे पण तुम्हाला सांगणार आहे. महादेवाची माझ्यावर खूप कृपा आहे की मला महादेवानी, माझ्या भोले बाबांनी मला पुन्हा त्याच्याकडे वळवलं. मी सर्व एक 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 वृत्तांत तुम्हाला सांगणार आहे. सर्व व्हिडिओ तुम्ही बघा आणि जर तुम्हाला काय विचारायचं असेल ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर चला माझ्या भाऊ बहिणींनो, जय भोले, बम बम भोले, ओम नमः शिवाय. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा यूट्यूब चॅनलला. चला बाय बाय, पुन्हा भेटूया.